राजेश्वर प्राथमिक शाळेचं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
विनायकनगर इथल्या राजराजेश्वरी प्राथमिक शाळेचं स्नेहसंमेलन नुकतंच उत्साहात पार पडलं. अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष अण्णाराव कुंभार हे होते. या प्रसंगी अक्षरलेखन कला केंद्र संचालक अभिजित भडंगे, संस्था खजिनदार ललिता कुंभार, अभियंता प्रकाश तोरवी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक विजयकुमार होल्ले, रेवणसिद्ध रोडगीकर, सुभाष धुमशेट्टी, रत्नमाला उकरंडे, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मेत्रे, मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, माता पालक सदस्य शीतल पवार, नंदिनी कुंभार आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांनी अहवाल वाचनातून शाळेच्या प्रगतीचा आलेख मांडला. संस्थापक अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी पालकांच्या मदतीनं कोणतंही कार्य सहजपणे यशस्वी होतं असं सांगून पालकांचे आभार मानले. यावेळी देशभक्तीपर गीतांसह विविध मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू गाण्यांवर विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्याचं सादरीकरण केलं. तसंच नाटक सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रेयस बिराजदार यांनी केलं. स्नेहसंमेलनाचं निवेदन सुजाता फुलारी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शीतल चमके, उज्ज्वला भांड, हनुमंत कोरे, वैशाली गुजर लोमटे, शीतल पाटील, चंद्रकांत पाटील, विश्वनाथ तंबाके, रोहित हत्तरके, रेवणसिद्ध दसले, संगीता नरगिडे आदींनी परिश्रम घेतला.